आजचा विषय आहे जिजाऊ जयंती. सुंदर असे सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. सुप्रभात सर्वांना. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाचा जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. जिजाऊ म्हणजे फक्त शिवाजी महाराजांची माता नाही, तर ती एका महान विचारांची, शौर्याची आणि नीतिमत्तेची मूर्ती होती. जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे संस्थापक बनले. त्यांच्या शिक्षणाने शिवरायांमध्ये देशभक्ती, आत्मनिर्भरता आणि प्रजेच्या सेवाभावाची भावना निर्माण केली. जिजाऊंनी त्यांना न्याय, सत्य आणि धर्माचे मूल्य शिकवले. आजच्या काळात जिजाऊंच्या विचारांचा आदर्श घेऊन आपण स्त्री शक्तीचा सन्मान केला पाहिजे. जिजाऊंसारख्या मातांनी आपल्याला प्रेरणा द्यावी की प्रत्येक स्त्रीमध्ये जिजाऊंसारखी शक्ती आहे. जिथे जिजाऊंचे संस्कार तिथे शिवरायांचा उद्धार. जिजाऊंच्या शिकवणीने घडला इतिहासाचा आधार. माता तुझसाठी ही विनवणी, जिजाऊंसारखी बन स्वतःची ओळख घडवणी. जिजाऊ मासाहेबांना नमन करत त्यांची शिकवण आपल्या जीवनात उतरवण्याचा संकल्प करूया. एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. जय जिजाऊ, जय शिवराय.